मित्रांनी अशी विनंती केली की आपण थोडंसं बोललं पाहिजे. सगळ्यात आधी त्याच विषयाला हात घालून मी सांगू इच्छितो माझ्या सर्व तरुण मित्रांना की खूप ओढलंय, थोडं राहिलंय, नम्रपणानं काम करा. हिशोब सगळ्यांचे लिहून ठेवलेत, 23 तारखेपर्यंत दम धरा. इलेक्शन आले की प्रचार चालू होतो, प्रचार चालू झाला की थोडंसं सर्वेचं फॅड येतं. काही सर्वे आपण केले, काही सर्वे त्यांनी केले, काही सर्वे इथं झाले, काही सर्वे तिथे झाले, काही सर्वे पॉझिटिव्ह झाले, काही सर्वे पैसे देऊन निगेटिव्ह करण्यात आले. पण मल्टीनॅशनल कंपनीच्या सर्वेपासून ते गावगाड्यामध्ये पारावर झालेल्या सर्वेपर्यंत हे कवठेमहांकाळचं शहर त्यांच्या हाताला लागलेलं नाही. इतक्या ताकदीने हे शहर आज आपल्या मागं उभं आहे. न भूतो न भविष्यती असा उत्साह आहे. तरुण बाहेर पडलेले आहेत, ज्येष्ठ बाहेर पडलेले आहेत, महिला बाहेर पडलेल्या आहेत. लोकशाहीचा असा उत्सव महाराष्ट्रानं 30-35 वर्ष आधी कधी आणि भविष्यातही कधी बघितला बघणार नाही, इतक्या ताकदीने शहर बाहेर पडलेलं आहे. पण हे सगळं होत असताना काही संभ्रम आमच्या तरुण मित्रांच्या सभोवताली करण्याचा प्रयत्न केला गेला. त्यातला एक संभ्रम म्हणजे रोजगाराचा. रोजगाराबद्दल केंद्रामध्ये 10 वर्ष सत्तेत असलेली माणसं आपल्याकडे बोट करतायत. मी त्यांना सांगू इच्छितो की एक बोट आमच्याकडे करत असताना 4 बोटं तुमच्याकडे आहेत. याचं कारण असं आहे, इंडियन एम्प्लॉयमेंट रिपोर्ट आला, त्या रिपोर्टनुसार देशामध्ये 3 मधल्या एका तरुणाला रोजगार नाही. ज्यांच्याकडे डिग्री आहे अशा 29% तरुणांना देशामध्ये रोजगार नाही. मग त्या कन्याकुमारीपासून हिमालयापर्यंत इतका मोठा आपला देश, या देशामध्ये जर कुणालाच रोजगार निर्माण होत नसतील तर त्याला तासगाव कवठेमहांकाळची एक MIDC कशी कारणीभूत ठरू शकते? आता MIDC कुठेतरी रोजगार निर्माण करेल, देशाच्या राज्याच्या घडामोडीमध्ये काय चाललंय नाही चाललंय हे सोडून तालुक्यामध्येच रोजगार निर्माण होईल अशी परिस्थिती असताना काही लोक मुद्दामून काड्या घालण्याचं काम करतायत. ज्या तरुणांच्या स्वप्नांचा खून झाला, ज्या तरुणांच्या रोजगारांचा खून झाला, त्या खुनाचे डाग कुठेतरी दिल्लीच्या दरबारात आहेत, त्या खुनाचे डाग कुठेतरी मुंबईच्या वर्षा बंगल्यावर आहेत. महाराष्ट्रातनं गुजरातला रोजगार पळवून नेले जात होते, त्यावेळेस आपण लोकसभेमध्ये खासदार म्हणून बसला होतात, मूग गिळून आपण का बसला होतात? दादा यांचं पैलवानांच्या जीवावर राजकारण, यांचं राजकारण पैलवानांच्या नावावर. उत्तर प्रदेशमध्ये महिला पैलवानांना रस्त्यावरनं अक्षरशः खरडून काढलं. काय मागणी होती? ज्या माणसानं महिलांवर अत्याचार केला, लैंगिक अत्याचार पैलवानांवर झाला, त्या माणसाला त्या पदावरनं काढावं आणि योग्य ती कारवाई करावी, इतकी भोळी मागणी होती. मला वाटलं गडी सांगलीचा स्वतःला पैलवान म्हणून घेणारा मोठा धाडसी आहे, आता असं भाषण करेल की देशाचा पंतप्रधान रुमाल काढून घाम पुसेल, पण कसलं काय, एक शब्द सुद्धा तोंडातनं बाहेर पडला नाही. धाडसी असणं आणि गुन्हेगारी वृत्तीचं असणं यामध्ये फरक आहे. जर कुणाला धाडसच बघायचं असेल तर त्यानं मुंबईमध्ये जावं, मुंबईमध्ये जाऊन विधानसभेत जावं, विधानसभेच्या बाकांना आणि विधानसभेच्या भिंतींना विचारावं आर आर आबा कोण होते. आबा ज्यावेळेस भाषण करायला उभं राहायचे, आबा ज्यावेळेस भाषण करायला उभं राहायचे, एखादा प्रश्न घेऊन संबंधित मंत्र्यांच्या समोर जायचे, त्यावेळेस उत्तर द्यायच्या आधी ग्लासभर पाणी पिऊनच मंत्र्यांना उत्तर द्यायला लागायचं. घसा कोरडा करणारी भाषणं ही स्वर्गीय आबासाहेब करायचे. पण समाजहितासाठी कुठं धाडस करावं लागत असेल तर तिथं सुद्धा माझं कुटुंब कुठं कधीच कमी पडलेलं नाही. त्यामुळे मी आश्वस्त करू इच्छितो की आपल्या पुण्याईचा भंडारा आम्ही कपाळाला लावलेला आहे, आपल्या पायाची धूळ आम्ही छातीला लावून काम करतोय. उद्या आमच्या कार्यकर्त्यांसाठी मरण पाठीला बांधायला लागलं तर ती सुद्धा आमची तयारी असणार आहे. त्यामुळं काल काही भाषणं झाली, वरपासनं खालपर्यंत सगळ्यांनीच स्वर्गीय आबासाहेबांना धरून बोलायचं ठरवलेलंच आहे. बऱ्याच तरुण मित्रांनी मला सांगितलं की यावर आपण काहीतरी व्यक्त झालं पाहिजे, बोललं पाहिजे. आता त्यामध्ये थोडंसं असं आहे की समुद्रात कुणी येऊन खडा टाकला म्हणून बदला घ्यायला सुनामी येत नाही, समुद्रावर कुणी खडा मारला म्हणून बदला घ्यायला सुनामी येत नाही, आणि अशा किरकोळ लोकांना आम्ही उत्तर देत नाही. त्यामुळं स्वर्गीय आबासाहेबांना कोण बोलत असेल तर जनता योग्य त्या भाषेत उत्तर देईल. माझं तरुणांना इतकंच आव्हान आहे की रोहितकडे विजन आहे, कला असेल, क्रीडा असेल, साहित्य असेल, कृषी असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये तालुक्यामध्ये येणाऱ्या 10 वर्षामध्ये काय केलं पाहिजे याचं रोहितकडे विजन आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये रोहितनं आजच एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. काही लोक आपल्याला भ्रमित करायचा प्रयत्न करतील, त्याच्या मागं न जाता अत्यंत नम्रपणाने आपापले वॉर्ड सांभाळून आपलं आपलं मतदान बाहेर काढूया. कुठं शस्त्र वापरावं, कुठं शास्त्र वापरावं याचं ज्याला ज्ञान आहे असे योद्धे जास्त काळ राजकारण करू शकतात. आपल्याला अत्यंत मोठ्या ताकदवर वीरांचा वारसा आहे. आपल्या देवी अहिल्याबाई होळकर यांच्या समोर ज्यावेळेस राघोबांनी आव्हान केलं, शिप्रा नदीच्या काठापर्यंत राघोबा आले होते, महिलांची सेना होती, त्यावेळेस शस्त्र बाहेर न करता शास्त्र बाहेर काढण्यात आलं. एक खरमरीत पत्र लिहिण्यात आलं आणि त्या पत्रामध्ये असा उल्लेख केला की तुम्ही आलात, तुमचा पराभव झाला तरी महिलांच्या बरोबर होईल, आणि जर तुम्ही पराभूत झालात तरी तुमचा जो पराभव आहे तो महिलांकडूनच होईल. फक्त शास्त्र वापरून त्यावेळेस राघोबांना पराभव स्वीकारायला लागला. त्यामुळे कुठं शस्त्र वापरायचं, कुठं शास्त्र वापरायचं याची सगळ्यांना आपल्याला कुठंतरी माहिती असणं सुद्धा तरुण मित्रांना गरजेचे आहे. नाना अशाच एका भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की अस्पृश्यता निवारण करण्याचं काम म्हणजे डोकं आदळून हिमालय नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न आहे. मला माहित आहे हे करून काहीच साध्य होणार नाही, माझ्याच डोक्याला रक्त येईल, पण माझ्या डोक्याचं रक्त ज्यावेळेस माझे लाखो बांधव बघतील त्यावेळेस ते सुद्धा एकवटतील आणि आम्ही सगळे मिळून तो हिमालय सुद्धा नेस्तनाबूत करू शकतो. त्यामुळे आशावाद व्यक्त करणं, तो जाहीर करणं हे कुठं चुकीचं नसतं. अशाच एका भाषणामध्ये मी सुद्धा अंजनीमध्ये एक आशावाद व्यक्त केला होता. आज सांगता सभा आहे, शेवटचा आशावाद व्यक्त करून मी थांबतो की समुद्राच्या खोलीला आणि सह्याद्रीच्या उंचीला, गेलेल्या वेळेला आणि येणाऱ्या काळाला इतकंच नव्हे तर चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रातील प्रत्येकाला तासगाव कवठेमहांकाळकरांची दखल घ्यावीच लागेल. रती महारथींच्या गोळक्यात सुद्धा स्वतःचं असं एक अस्तित्व असेल. इतकं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.